कागदांनी भरलेले ते देवदारी खोके पाहून माझे मलाच आश्चर्य वाटले. माणसाच्या मनाप्रमाणे त्याच्या घरातही किती चित्रविचित्र चीजा दडून बसलेल्या असतात. मी ते खोके मोजू लागलो. 1, 2, 3, 4. माझी पत्नी तर या अद्भुत देखाव्याने चकितच झाली असावी. गावात प्लेगची गडबड सुरू झाल्यामुळे आमच्या अडगळीचा माळा साफसूफ करण्यासाठी पुष्कळ दिवसांनी ती तिथे चढली होती. आधुनिक पुरुष हा स्त्रीला दासी मानित नाही, तो तिला आपली मैत्रीण समजतो. हे सिद्ध करण्यासाठी मीही हातात केरसुणी घेऊन तिच्याबरोबर आमच्या घरातल्या या स्वर्गलोकात अनेक वर्षांनी प्रवेश केला होता. आत पाऊल टाकताच आमची दोघांची दृष्टी समोर ओळीने रचून ठेवलेल्या देवदारी खोक्यांवर गेली. या खोक्यात कुठल्या कुठल्या कैलासवासी झालेल्या वस्तू भरून ठेवल्या आहेत याची मला कल्पनाच करता येईना. पण पुरुष हा स्त्रीचा जन्मसिद्ध टीकाकार असल्यामुळे मी हळूच उद्गारलो. स्टोवचे जुने काकडे, स्पिरिटच्या रिकाम्या बाटल्या, कानतुटके चहाचे पेले वगैरे साहित्य या खोक्यात खच्चून भरलेलं दिसतंय. बायकांना जुन्याचं प्रेमच जास्ती असतं असं म्हणतात ते काही खोटं नाही. कुठल्याही सुधारणेला त्यांचा अडथळा येतो याचं हेच कारण. माझ्या या छोट्या व्याख्यानाला एकाही शब्दाने प्रत्युत्तर न देता ती पुढे झाली आणि 2-3 खोक्यांची झाकणे उचलून त्यातून लहान मोठी चिटोरी भराभर उचलीत म्हणाली, हे पाहिलत का माझे जुने काकडे नि या रिकाम्या बाटल्या? मी त्या कागदांवर झरकन नजर फिरवली. अरे बापरे, बापाचे भूत पाहून हॅमलेटसुद्धा इतका दचकला नसेल. ते सारे माझेच कागद होते. टाचणे, टिपणे, कात्रणे. माझी पत्नी म्हणाली, हल्ली रद्दीला चांगला भाव आहे. या 7-8 खोक्यातले सारे कागद देऊन टाकते मी. तिचे बोलणे मला नीटसे कळलेच नाही. माझ्या हातातल्या कागदावर 12 वर्षांपूर्वी सुचलेल्या एका लघुकथेचे टाचण होते. ते वाचण्यात मी अगदी तल्लीन होऊन गेलो होतो. ते टाचण खोक्यात ठेवून मी दुसरे कागद उचलले. एका संकल्पित कादंबरीचा आराखडा माझ्या डोळ्यांपुढे नाचू लागला. मी पलीकडे पाहत म्हटले, हे कागद जपून ठेवायला हवेत हं, फार महत्त्वाचे आहेत ते. गेल्या 10-12 वर्षातले माझे हे लेखनाचे संकल्प आहेत. ती बोलली नाही, पण हसली मात्र. तिच्या हसण्याचा अर्थ उघड होता. हे देवदारी खोके म्हणजे गेल्या तपात मी सोडलेल्या लेखनाच्या शेकडो संकल्पांची संग्रहालयच होती. पण त्या संकल्पापैकी एक सुद्धा सत्यसृष्टीत उतरला नसल्यामुळे ही संग्रहालये म्हणजे माझ्या संकल्पांच्या समाधीच आहेत असा पत्नीचा ग्रह होणे स्वाभाविक होते.
तिचे हे मत एका दृष्टीने बरोबरच होते म्हणा. या संकल्पाची पुसट आठवणसुद्धा मला राहिली नव्हती. मग ते दृष्टीला पडताच त्यांच्याविषयी मला आलेल्या प्रेमाचा झटका पाहून तिला हसू लोटले तर त्यात नवल कसले? अलीकडे अलीकडे माझे एक मन कुठलाही नवा संकल्प करू लागले की दुसरे मन गालातल्या गालात हसू लागते. हे काय मला ठाऊक नाही? मी इंग्रजी शाळेत गेलो तेव्हा आमच्या तालीम मास्तरांनी एके दिवशी माझा पिसपिशीत दंड धरून माझी चेष्टा केली. त्या टवाळीने माझ्यातला रामशास्त्री जागृत झाला. लगेच भीष्म प्रतिज्ञा करून शरीर संपत्ती कमवण्याचा मी संकल्प सोडला. काही दिवस मी एखाद्या पैलवानाच्या अभिनिवेशाने तालमीत जात असे. त्यावेळी सिंगल बार करताना माझ्या हाताच्या बोटांना पडलेले घट्टे माझ्या या सत्य संकल्पाचे साक्षीदार म्हणून मी अजून दाखवू शकेन. पण पुढे कुठे माशी शिंकली कुणास ठाऊक. मलखांबापेक्षा कादंबऱ्या मला अधिक आवडू लागल्यामुळे की काय, व्यायाम देवतेने एके दिवशी रुष्ट होऊन माझ्याकडे जी पाठ फिरवली ती कायमचीच. पुढे एका शाळेत हेडमास्तर झाल्यावर कागदपत्रांच्या बाबतीत आपल्या अंगी नसलेला व्यवस्थितपणा संपादन करायचा असाच मी निश्चय केला. तसे पाहिले तर स्वभावतः मी काही आळशी नाही. लिहिण्यात किंवा वाचण्यात तासन तास मी गुंग होऊन जातो. ते श्रम मला जाणवतच नाहीत. एखादे आवडीचे किंवा जबाबदारीचे काम करताना तहान भूक विसरण्यात जो विलक्षण आनंद असतो तोही मी अनेकदा मनमुराद अनुभवला आहे. पण हिशेबटिशेब व्यवस्थित मांडणे किंवा निरनिराळ्या कामांचे कागद वेळच्या वेळी जुळवून ठेवणे हे काही केल्या अजून मला जमत नाही. या बाबतीत अगदी आदर्श मनुष्य व्हायचा हा संकल्प मी सोडल्याला 25 वर्ष झाली. पण कोणत्या तरी ग्रहाच्या वक्रदृष्टीमुळे असेल कदाचित तो संकल्प अजून सिद्धीला गेला नाही, हे मला कबूल केलेच पाहिजे. अलीकडचा माझा मोठा संकल्प म्हणजे स्वतःच्या जिभेवर ताबा ठेवण्याचा. खाण्याच्या दृष्टीने नव्हे, बोलण्याच्या. मी स्वभावताच बोलका आहे की शिरोड्यासारख्या खेड्यात दिवसभर काम करून थकल्यानंतर गप्पागोष्टी करण्याशिवाय दुसरे काही करमणुकीचे साधन मिळणे शक्य नसल्यामुळे मी बोलका झालो हे मला सांगता येणार नाही. पण गडकऱ्यांनी दारूविषयी जे लिहिले आहे ते गप्पांनाही पूर्णपणे लागू आहे असा माझा गेल्या 3 तपांचा अनुभव आहे. दोन्हींचाही अंमल माणसावर फार लवकर चढतो. दारू प्याल्याशिवाय मद्यपी बडबड करीत नाही, पण गप्पीदास पहिल्यापासूनच बडबडत असतो. त्यामुळे त्याला उन्मादावस्था लवकर प्राप्त होते. या अवस्थेचे दुष्परिणाम जाणवू लागल्यापासून मी गप्पा न मारण्याचा, निदान त्या शक्य तितक्या कमी मारण्याचा संकल्प करीत आलो आहे.
कुणी परका माणूस भेटायला आला म्हणजे पहिली 5 मिनिटे मला त्या संकल्पाची पूर्ण आठवण असते. लवकर कौल न देणाऱ्या देवाप्रमाणे मी घुमा होऊन त्या इसमाकडे पाहत राहतो. पण माझ्या आवडीचा एखादा विषय त्याने काढला किंवा रसिकपणाचे द्योतक असे एखादे वाक्य त्याने उच्चारले की तेवढा क्लोरोफॉर्म मला बस होतो आणि विजेचा प्रवाह गेल्यामुळे बंद पडलेला बोलपट तो प्रवाह परत येता सुरू व्हावा त्याप्रमाणे माझी टकळी सुरू होते. माझे टीकाकारच नव्हे तर माझे स्नेही देखील माझ्या या सवयीची चेष्टा करतात. मुदतीतून जाणारी प्रॉमिसरी नोट पुन्हा नवी करून द्यावी त्याप्रमाणे मीही माझ्या संकल्पाचा दर 3 वर्षांनी पुन्हा उच्चार करून तो निर्धाराने पाळण्याचा. जाऊ द्या ते. कुठल्याही संकल्पाचा खरा आनंद संकल्प करण्यात आहे, तो सिद्धीला नेण्यात नाही हेच खरे. पुत्रजन्माचा खराखुरा आनंद बिछाण्यावर पत्नीच्या शेजारी पडलेले एक चिमणे बालक निरखून पाहण्यात आहे. ते गोजीरवाणे मूल उभे राहण्याचा प्रयत्न करू लागले म्हणजे त्याची इवलीशी नाजूक बोटे हातात धरून लढाईमुळे सोने किती महागले याची पर्वा न करता चाल चाल बाळा तुझ्या पायात सोन्याचा वाळा असे म्हणण्यात आहे. पण तोच मुलगा मोठा झाला की आईबापांच्या मनाविरुद्ध वागू लागतो. प्रसंगी त्यांच्याशी भांडतोही. या भांडणात कसला आलाय आनंद? रम्य ते बालपण असे मोठे मोठे कवी म्हणत आले ते काय उगीच? संकल्प म्हणजे माणसाच्या इच्छेची बाल्यावस्था. साहजिकच सिद्धी हे त्या इच्छेचे वार्धक्य ठरते. आता बालपण आणि वृद्धपण या दोन्हीपैकी एकाची निवड करायची पाळी आली तर मनुष्य काय मागून घेईल हे सांगायला हौसरित्ती किंवा म्हापणकर यांची थोडीच जरुरी आहे. उद्याची क्षणभर सुद्धा चिंता न करता पाखराप्रमाणे स्वच्छंदाने खेळण्याच्या सुखापेक्षा पहिल्या तारखेला पेन्शनीचे पैसे मोजून घेण्यात अधिक आनंद आहे असे मानणारा प्राणी या जगात औषधाला सुद्धा मिळणार नाही. सामान्य मनुष्याचे आयुष्य हे सहारा वाळवंटासारखे असते. सिद्धीचे मृगजळ या वाळवंटात प्रवाशांना वारंवार मोहिनी घालते. पण त्या मृगजळामागे लागून जो गेला तो मेला असे खुशाल समजावे. वाळूच्या प्रचंड वावटळीत गुदमरून जाण्याखेरीज त्याला दुसरी गतीच उरत नाही. पण आपले संकल्प मात्र सहाऱ्यातील हिरवळीच्या जागांप्रमाणे असतात. या जागा अतिशय लहान असल्या तरी क्षणभर का होईना त्या माणसाला विलक्षण गारवा देतात. मानवी जीवनात सिद्धीपेक्षा संकल्पाचेच महत्त्व आहे हे मला लहानपणापासूनच पटले आहे. मी मराठी तिसरीत का चौथीत असताना क्रमिक पुस्तकातल्या शेख मोहम्मदाच्या गोष्टीविषयी वर्गात चर्चा सुरू झाली. साऱ्या मुलांनी त्याला मूर्खात काढले. मास्तरांनीही गोष्टीचे तात्पर्य म्हणून तेच तत्व आम्हाला पढवले. पण ते सारे ऐकत असताना माझे मन मात्र राहून राहून म्हणत होते, शेख मोहम्मदावर मोठा अन्याय होतोय हा. तो काही मूर्ख नाही. तो तुमच्या आमच्यासारखाच एक मनुष्य आहे. मनुष्यासारखे वागणे हा काही माणसाच्या बाबतीत गुन्हा ठरत नाही. अभ्यास न करता परीक्षेत पहिला नंबर मिळावा अशी आपल्या वर्गातल्या प्रत्येक मुलाची इच्छा आहे. शेख मोहम्मद हा त्या सर्वांचाच प्रतिनिधी आहे, नाही का? काचेच्या सामानाने भरलेला हारा पुढ्यात ठेवून तो आपल्या दुकानात बसला होता. एकही गिऱ्हाईक न आल्यामुळे कंटाळून दुपारच्या उन्हाच्या वेळी त्याने डोळे मिटून घेतले असतील. तरुण मनुष्य नेहमी स्वतःच्या लग्नाचा विचार करीत असतो. त्यामुळे तंद्रीत त्याची ही सुप्त इच्छा बळावली आणि तिला संकल्पाचे स्वरूप आले. त्याने एकदम वजिराच्या मुलीला मागणी घालायचे ठरवले. लगेच ती मुलगी त्याच्यापुढे दत्त म्हणून उभी राहिली. इतक्या सुखासुखी वजिराची मुलगी आपल्याकडे चालून आलेली पाहून आणखी 5-10 क्षणात राजकन्या देखील हातात माळ घेऊन आपल्यापुढे उभी राहण्याचा संभव आहे असे त्याला वाटले आणि त्याने त्या प्रधान कन्येला लाथाडले. गरिबीमुळे अगदी अरुंद जागेत त्याला आपले दुकान थाटावे लागले नसते तर काचेच्या भांड्यांचा हारा त्याने पायापाशी ठेवला नसता आणि मग ही लाथ बसल्यामुळे त्याचे जे नुकसान झाले ते झाले नसते. त्याची काचेची भांडी फुटली हा या गोष्टीतील केवळ योगायोगाचा भाग आहे. तेवढ्यावरून मनोराज्य करणे किंवा संकल्पात गुंग होऊन जाणे हे चूक आहे असे मुळीच ठरत नाही. शाळेत असताना हे सारे असेच्या असे मला सुचले असेल किंवा नसेल, पण मी त्यावेळी पूर्णपणे शेख महम्मदाच्या बाजूचा होतो यात शंका नाही. 3 तपे लोटून गेली, पण त्यावेळचे माझे ते मत अजूनही कायम आहे. प्रत्येक मनुष्याची मोठे होण्याची जी सुप्त इच्छा असते ती फक्त मनोराज्यातच तृप्त होऊ शकते. हरेक व्यक्तीला काहीतरी नवीन करून दाखवण्याची जी भूक असते तीही संकल्पामुळेच अंशतः शांत होते. मनुष्य अनुभवाने जगाला विटतो, पण तो आशेवर जगत असतो आणि आशा ही तर संकल्पाची वडील बहीण आहे. संकल्पात एक प्रकारचे जीवन सौंदर्य भरले आहे अशी श्रद्धा असल्यामुळेच सिद्धीकडे मुळीच लक्ष न देता मी नेहमी नवे नवे संकल्प करीत असतो. आम्हा 4-5 जीवश्च कंठस्थ स्नेह्यांची बैठक झाली की तिच्यात एखाद्या मोठ्या प्रवासाचा बेत आम्ही तपशीलवार आखला नाही असे कधीच झाले नाही. दिवाळीत आमची गाठ पडली तर तो प्रवास नाताळात करायचे आम्ही निश्चित करतो. आमची भेट नाताळात झाली तर येत्या उन्हाळ्यात उटकमंडसारख्या ठिकाणी काहीही करून जायचे असे आम्ही नक्की ठरवतो. आणि उन्हाळ्यात आम्ही एकत्र आलो तर दिवाळीच्या वेळी उत्तर हिंदुस्थानातली हवा मोठी छान असते हा तज्ज्ञांचा सल्ला लक्षात घेऊन आम्ही ताजमहालवर स्वारी करायचा संकल्प सोडतो.
गेल्या 10 वर्षातल्या अशा अनेक संकल्पांच्या सहाय्याने आम्ही हिंदुस्थानातल्या निरनिराळ्या प्रांताचा प्रवास बसल्या जागी पुरा केला आहे. त्यामुळे येत्या उन्हाळ्यात आमची बैठक होईल तेव्हा परदेशगमनाचा संकल्पच आम्हाला सोडावा लागेल. कुठल्याही संकल्पाचा सुलभ व सात्विक उन्माद गमावण्याइतका अभागी प्राणी निदान माझ्या मित्रात तरी कोणी नाही. प्रवासाप्रमाणे लेखनाचे संकल्प सोडण्यात मी मोठे प्रावीण्य संपादन केले आहे. 4-5 वर्षापूर्वी दर महिन्याला एखाद्या दीर्घकथेचे किंवा कादंबरीचे स्थूल कथानक जेव्हा मी माझ्या मित्रमंडळींना सांगत असे तेव्हा मी लवकरच ते लिहायला घेणार आहे असे सर्वांना वाटे. मला सुद्धा 4-2 दिवस तसाच भास होई. पण त्या कथानकाच्या पूर्वतयारीत एखादा आठवडा जातो न जातो तोच दुसरी नवीन कल्पना सुचे आणि पहिला संकल्प आपोआपच दप्तर जमा होई. ह्या अनुभवामुळे माझे दोस्त आता शहाणे झाले आहेत. मी एखादे नवे कथानक सांगू लागलो की ते मिस्किलपणाने माझ्याकडे पाहू लागतात. प्रसंगी एकमेकांकडे पाहून डोळेही मिचकावतात. त्यांच्या या थट्टेचा मला मुळीच राग येत नाही. बोलेल तो करेल काय आणि गरजेल तो पडेल काय हे शब्द त्यांच्या मुद्रांवर कोरलेले दिसत असले तरी मी त्याची फिकीर करीत नाही. कृती करण्याप्रमाणे संकल्प करण्यातही एक प्रकारचा अलौकिक उन्माद आहे हे न समजणाऱ्या लोकांची दया येते मला. मात्र अशा विलक्षण उन्मादाचे असंख्य क्षण माझ्या आयुष्यात येऊन गेले याचीच या निराशावादी लोकांना खात्री पटवण्याकरता माळ्यावरल्या अडगळीतले ते 7-8 देवदारी खोके मला जपून ठेवलेच पाहिजेत. आज त्या खोक्यातले कागद निर्माल्यव्रत झाले असतील, पण आजचं निर्माल्य ही कालची फुले असतात हे विसरणारा माणूस अत्यंत अरसिक आहे असे मला वाटते. सध्या रद्दीला चांगला भाव आहे तेव्हा हे खोके रिकामे करून टाकावे अशी माझ्या बायकोने नम्र पण निकडीची सूचना केली होती. तिची समजूत घालण्याकरता मी तिला म्हणालो, माझे हे लेखनाचे संकल्प म्हणजे माझ्या मनात फुललेल्या कळ्या आहेत. न फुलताच त्यांचा निर्माल्य झाला ही गोष्ट निराळी. आता त्यांना रंग नाही, गंध नाही हे मला सुद्धा कळतं, पण निर्माल्य तुळशी वृंदावनातच टाकायचा असतो हे तू विसरू नकोस. हे कागद रद्दी म्हणून विकणं माझ्या उत्कृष्ट लघुकथेच्या टाचनात दुकानदारानं शेंदेलोण पादेलोण गुंडाळून देणं तुला सुद्धा आवडणार नाही. ते देवदारी खोके किती संग्राह्य आहेत हे सिद्ध करून दाखवण्याकरता मी त्यातली एक जाड वही उचलून तिच्या हातात दिली. त्या वहीचे पहिलेच पान वाचून मोठ्या मुश्किलीने आपले हसू आवरीत तिने प्रश्न केला, हे काय आहे?
ती वही हातात घेऊन वाचायला सुरुवात करताच माझी बोबडी वळली. डोळे वर करून तिच्याकडे पाहायला धीरच होईना मला. गेल्या 10 वर्षातल्या लेखनाच्या अगणित संकल्पाप्रमाणे मी कॉलेजात असताना केलेल्या हरतऱ्हेच्या लिखाणाच्या वह्या याच गठाळ्यात पडल्या आहे हे मी विसरूनच गेलो होतो. त्यावेळची एक वही चुकून तिच्या हातात मी उचलून दिली होती. त्या वहीच्या पहिल्याच पानावर मी लिहिले होते, तारीख 19 फेब्रुवारी 1915. आज नामदार गोखले यांच्या प्रेतयात्रेबरोबर गेलो होतो. लोकमान्य टिळक सिंहगडाहून येऊन या यात्रेला मिळाले. तो प्रसंग अत्यंत हृदयद्रावक होता. टिळकांचे स्मशानातले भाषणही फार चांगले झाले. त्यांनी तरुण पिढीला गोखल्यांच्या देशभक्तीचे अनुकरण करा असा उपदेश केला. बस, ठरले आपले. कविता आणि नाटके लिहायचा नाद सोडून द्यायचा. ब्रह्मचारी राहून देशसेवा करायची हाच आपला आजचा संकल्प. ती वही खोक्यात परत फेकून देत मी पत्नीला म्हटले, यातले सारेच कागद काही महत्वाचे नाहीत. थोडी निवड केली तर 4-2 खोक्यातली अडगळ नाहीशी होईल. ती म्हणाली, मग करा ना एकदा हे काम. मलाही रिकामे खोके मिळाले तर हवेच आहेत खाली. मी ताडकन तिला उत्तर दिले, ते रिकामे खोके तुला मिळणार नाहीत. माझ्या कपाटात टिपणांची टाचणांची गर्दी झाली आहे. ते सारे कागद मी खोक्यात ठेवणार. मग कपाट रिकामं होईल, ते चालेल मला. अगं, कपाटात अगदी अलीकडचे कागद ठेवायचे आहेत मला. परवा संगमेश्वराहून परत आल्यावर संभाजीवरल्या कादंबरीचं मी एक टाचण केलं आहे ना. अलीकडची असली सारी टाचणं हाताशी हवीत मला. अशी फक्कड कादंबरी होईल म्हणतेस ही? बस, ठरलं. अगदी पुढच्या आठवड्यात ती लिहायला घ्यायची. पुढच्या आठवड्यात संभाजीवरील कादंबरीचे पहिले प्रकरणसुद्धा माझ्या हातून लिहून होणार नाही हे खरे, पण ती मी लिहिणार आहे ह्या आनंदात माझा चालू आठवडा मोठ्या मजेत जाईल याबद्दल मात्र मी अगदी निर्धास्त आहे.